मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, जवळपास एक आठवड्यापासून आपण माझं मत ऐकू शकला नाही. त्यालाही काही कारणं आहेत. प्रामुख्यानं असणारी मोठ्या प्रमाणातली लग्न सराई आणि घरादारातले काही लग्न यामुळे मला आपल्याशी बोलताना किंवा माझं मत व्यक्त करण्यासाठी वेळ मिळाला नाही. दरम्यान याच कालावधीमध्ये देशामध्ये किंवा हिंदुस्थान आणि पाकिस्तान म्हणजे भारत पाकिस्तान अशा पद्धतीच्या युद्धाची ठिणगीसुद्धा पडली आणि त्यावर मोठ्या प्रमाणात देश पातळीवर किंवा जागतिक स्तरावर एखादं युद्ध होईल अशी भीती देशातील आणि राज्यातील तमाम माझ्या तुमच्यासारख्यांना होती. पण पेलगामच्या त्या चकमकीनंतर, मी चकमक म्हणतो की ज्यामध्ये चार सहा अतिरेक्यांनी काही पाच पंचवीस भारतीय नागरिकांना तिथं मारलं, त्यांना धर्म विचारला, उघडं केलं, नागडं केलं आणि ते हिंदुस्थानी आहेत म्हणून त्यांना तिथं अक्षरशः मारून टाकलं. आणि त्यावर मग देश पातळीवर एक मोठा निर्णय झाला आणि ज्या अतिरेक्यांनी आमच्या बहिणींचं कुंकू पुसलं, ज्या अतिरेक्यांनी आमच्या बहिणींना विधवा केलं, मुलींना विधवा केलं, बहिणींना विधवा केलं, त्याचा बदला आपण आता घेतला पाहिजे यासाठी म्हणून एक वातावरण देशा पातळीवर तयार झालं आणि त्यासाठी म्हणून देशातील नागरिकांची आणि सैन्यांची सहानुभूती घेत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी युद्ध तयारी केली आणि त्यासाठी म्हणून आपण एका देशाशी आपल्याला या निमित्तानं आता त्या देशातील आतंकवादी हल्ले, आतंकवाद्यांचे डेरे, या आतंकवाद्याची मुक्कामाची ठिकाणे आणि ज्या ठिकाणी आतंकवाद्याचं प्रशिक्षण दिले जाते अशी बंकर उद्ध्वस्त करण्यासाठी म्हणून एक मोहीम ठरवली आणि ज्याला सिंदूर हे एक चांगलं नाव देण्यात आलं, आपरेशन शिंदुर. भारतीय संस्कृतीमध्ये सिंदूर, टीका, टिकली, सौभाग्य या शब्दाला खूप मोठं महत्त्व आहे, खूप मोठं महत्त्व आहे की आमच्या बहिणीच्या डोक्यावरचं कुंकू पुसणाऱ्यांना आता आम्ही घरात घुसून मारल्याशिवाय राहणार नाही. मग ते कुठलेही असो, कोणीही असो, त्यासाठी आमची संपूर्ण तयारी आता झाली आहे आणि ती आम्ही केलेली आहे. आणि त्यासाठी म्हणून देशातील सीमेवरील सर्व दलं यांची तयारी करत चार पाच दिवसापूर्वी जे काही हल्ले झाले आणि त्या हल्ल्याच्या अनुषंगानं त्यानंतर जे काही युद्धबंदी झाली ते पाहिल्यावर असं वाटते की हे चकमक आता थांबलेली आहे.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला असं सांगितले जाते. दोन्ही देशांना सांगितलं गेलं की तुम्ही जर थांबले नाही तर तुमच्याशी आमचे व्यवहार बंद करू, आमचे देवाणघेवाण बंद करू आणि त्यामुळे तुम्ही थांबविलं पाहिजे, कुठलंही युद्ध तुम्ही करायला नाही पाहिजे, अशा पद्धतीचा दम अमेरिकेने भरला आणि त्यावर मग शस्त्रसंधी झाली, युद्धबंदी झाली. आणि आज रोजी आत्ता आत्ता सगळीकडे जर चर्चा जर ऐकली तर यावर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना ठिकठिकाणी ट्रोल केले जाते आणि नरेंद्र मोदी यांनी यामध्ये हार खाल्ली, नरेंद्र मोदी हारले. नरेंद्र मोदींनी खऱ्या अर्थानं बावन्न छप्पन इंचाची छाती म्हणणारी ही व्यक्ती आणि तब्बल दहा साडेदहा वर्षामध्ये देशातील जगातील अस्सी ते नव्वद देशापर्यंत देशामध्ये जाऊन त्यांनी एकमेकांचे गळे मिळवले. यापैकी एकाही देशाने भारताची बाजू घेतली नाही आणि त्यामुळे निश्चितच या युद्धामध्ये जर आपली कोणी बाजू घेतली नाही तर आपण कुठेतरी कमी पडू. पाकिस्तानला नेहमी कुरबुरी करायची सवय आहे, पाकिस्तानला युद्ध हवं आहे. पाकिस्तानामध्ये वाढती बेरोजगारी किंवा वाढतं दारिद्र्य यामुळे पाकिस्तानातील नागरिकांना आपल्या देशातील सैन्य कमी करायचं आहे, मेले तरी हरकत नाही, अशा पद्धतीची वल्गना इकडे करून आता आपण त्यांना शह देऊ म्हणून तयारी झाली आणि त्यानंतर ठिकठिकाणचे बंकर उडवले गेले. अनेक करोडो रुपयाची हानी पाकिस्तानातील मालमत्तेची झाली. त्यासोबतच ज्या मिसाईल्स आपण याकडून टाकल्या गेल्या त्यामध्ये सुद्धा भारतीयांचं सुद्धा करोडो रुपयाचं नुकसान झालेलं आहे, जे नाकारता येत नाही. काहींचा त्याच्यामध्ये काही शहीद झाले, बलिदान झालं, बलिदान दिलं, काही शहीद झाले. आणि अशा परिस्थितीमध्ये थांबलेले युद्ध आज रोजी आत्ता सर्वकडे हाच विषय होते की हे झालं पाहिजे होतं, हे व्हायला पाहिजे होतं. आपण जे म्हटलं होतं की आम्ही घरात जाऊन मारू, आमच्या बहिणीचा सिंदूर ज्यांनी म राखला आणि सिंदूर ज्यांनी हे मोडला त्यांचा या आपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आम्ही चांगला बदला घेऊ अशी परिस्थिती निर्माण झाली असतानाच देश पातळीवर असलेलं हे युद्ध नंतर थांबवलं गेलं. मंडळी, यामध्ये खऱ्या अर्थानं आता पाकिस्तानच्या कुरबुरी अजूनही थांबलेल्या नाहीत. डोनाल्ड ट्रम्प यांनी यामध्ये मध्यस्थी केली हे सांगितले जाते आणि हे मध्यस्थी करणारे कोण असाही प्रश्न विचारला जाते. पण त्यावर साधक बाधक विचार जेव्हा होते तेव्हा देश पातळीवर युद्ध हे कोणालाही नको आहे. युद्ध हा बलिदान मागते, युद्ध हा युद्धामध्ये खूप त्याग करावा लागतो, हानी सहन करावी लागते आणि ती हानी सहन करण्याची क्षमता सध्या कुठल्याच राज्यामध्ये आणि देशामध्ये नाही. आणि असं असताना या साध्या कुरबुरीवरून की ज्या चार सहा अतिरेक्यांनी पाच पंचवीस हिंदुस्थानी किंवा भारतीय नागरिकांची तिथं गोळ्या घालून हत्या केली ते तर सापडलेच नाहीत. उलट त्यांच्यावर काही लाखाचं हजाराचं बक्षीस ठेवण्यात गेलेलं आहे पाकिस्तानमध्ये की ते कुठं आहे ते दाखवा. मग अशा परिस्थितीमध्ये आपण केलेले हल्ले हे एक प्रकारची म्हणजे सांगायचं सांगायचं म्हणजे एक प्रकारची ही एक काहीतरी चुणूक दाखवण्याचं काम भारताकडून झालेलं आहे. पण यामध्येच अनेकांचे मतं असे आहेत की यावेळेस जर खऱ्या अर्थानं पाकिस्तानशी जर भारत लढला असता, कारण संपूर्ण तयारी देश पातळीवर आणि देशातील नागरिकांची तयारी झाली होती आणि यावेळेस संपूर्ण मनो मन तयारी असताना हिंदुस्थानचे मुख्यमंत्री, हिंदुस्थानचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कच खाल्ली असं म्हटलं जाते. मंडळी, बऱ्याच ठिकाणी ग्रामीण भागामध्ये चर्चा होते, हत्ती पादे फुस, हत्ती पादे फुस, म्हणजे आपल्याला असं वाटतं की आता हत्ती आहे आणि तो जर पादला तर त्याच्या केवढी मोठी हवा बाहेर पडेल आणि त्यामध्ये अनेक वाहून जातील किंवा एवढा भूकंप होईल, एवढा वास येईल, एवढा घाण होईल तयार की ज्या घाणीच्या वासामध्ये हजारो लोक मरून जातील, लाखो मरून जातील, अशा पद्धतीचं हत्तीच्या बाबतीत बोलल्या जाते. देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा अशाच पद्धतीनं आपलं हत्तीचं बळ आहे असं दाखवलं आणि हत्तीचं बळ दाखवल्यानंतर त्याच्यातून नाही आवाज निघाला, ना हवा निघाली, ना काहीच निघाली. उलट जागतिक लेवलवर, जागतिक स्तरावर देशाचे पंतप्रधान जे स्वतःला महागुरु म्हणतात, विश्वगुरु समजतात किंवा ज्यांना भारतीय जनता पक्ष विश्वगुरु समजल्या जाते पक्षामध्ये, ते सुद्धा या ठिकाणी सपशेल नापास झालेले आहेत. म्हणजे या युद्धामध्ये कोण जिंकलं, पाकिस्तान जिंकलं की भारत जिंकला, हेही सध्या सांगता येणार नाही. त्यामुळे ही एक प्रकारची जी झालेली आहे चकमक म्हटल्या जाते आणि या चकमकीमध्ये एकमेकाला आजमावल्या गेलं. परंतु याच्यातून मंडळी एक निश्चित समजलं की भारतासारख्या या देशाला या जागतिक स्तरावर कुठंच भाव दिला गेला नाही आणि कोणताच देश, कोणताच मित्र देश हा नरेंद्र मोदी यांच्यासाठी धावून आला नाही किंवा आम्ही तुमच्या देशाच्या सोबत आहोत असं सुद्धा कोणी म्हटलेलं नाही. तर दुसरीकडे पाकिस्तानच्या बाबतीत जे काही दोन तीन आजूबाजूचे राज्य आहेत, राष्ट्र आहेत, त्यांनी त्यांना सहमती दिली, अणुबॉम्ब युद्ध साहित्य दिलं, अनेक साहित्य देण्याच्या पुन्हा व्यवस्था केलेल्या होत्या. पण त्यावर हे सर्व विचार करता पाकिस्ताननी केलेली, रोमनी केलेली जी मध्यस्थी आहे ही बाजूला सारून किंवा खऱ्या अर्थानं हा सामना करायला पाहिजे होता, पण तो केला नाही आणि यामध्ये भारताची या अनुषंगानं नाचक्की झालेली आहे. परवा पंतप्रधानांचं देश देशातील नागरिकांना उद्देशून जे भाषण होतं, यामध्ये पंतप्रधानांनी जे भाषण केलं ते भाषण देशातील हजारो लाखो करोडो लोकांना पचलं नाही, मान्य झालेलं नाही. ते ऐकून अनेकांनी मानाखाली घातल्या. सैन्य दलातील काही अधिकाऱ्यांनी सुद्धा हे सांगितलं की हे असं व्हायला नको होतं. खरं म्हणजे यावेळेस आमची संपूर्ण तयारी होती, बलिदानाची तयारी होती आणि या बलिदानातून निश्चितच पाकिस्तानला एक फार मोठा धडा या निमित्तानं भारतीय सैन्य दलाला दाखवायचा होता, पण ती दाखवण्याची संधीसुद्धा देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सैनिकांना दिली नाही, असे सुद्धा आरोप आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर होत आहेत. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये कालपर्यंत झालेलं हे युद्ध, त्याला युद्ध म्हणताच येणार नाही, एक चकमक असं मी म्हणतो की हे चकमक आज रोजी थांबलेली आहे. पण पाकिस्तानच्या बाबतीत जर विचार केला तर पाकिस्तान कुरबुरी ह्या सुरू ठेवणार आहे. शस्त्रसंधी झाली, युद्धबंदी झाली, तरीही अजूनही बऱ्याच ठिकाणी भारतातल्या काही प्रांतात त्या पद्धतीनं मिसाईल्स टाकण्याचे काम पाकिस्तानाकडून सुरू आहे. आणि अजूनही खऱ्या अर्थानं जे सिंदूर आपरेशन शिंदुर आहे त्या सिंदूर गमावणाऱ्यांचं अजूनही शोध लागलेला नाही, त्यांना पकडल्या गेलं नाही आणि जे कोणते बंकरमध्ये मारल्या गेले त्यांचेसुद्धा शव अजून कोणाला दिसले नाहीत. त्यामुळे ही सध्याची कुरबुर किंवा ही चकमक आता इथं थांबेल किंवा या चकमकीतून अजूनही काही पुढे मागं होईल काय हे आपल्याला पाहायचं आहे. मंडळी, मागील पाच सात दिवसामध्ये आपण या अनुषंगानं का बोललो नाही हे मी सांगितलं आणि त्याहीपेक्षा माझ्यासारख्या ग्रामीण भागातल्या एका यूट्यूबरला या अनुषंगानं जास्त बोलणंही मला बरं वाटलं नाही, कारण पण आता ज्या चर्चा ग्रामीण भागामधल्या गल्लीबोळामध्ये जेव्हा चर्चा होतात किंवा पारावर कुणी चर्चा होतात त्यामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कच खाल्ली असं दिसत आहे. त्यामुळे एकंदरीत तुम्हाला यावर काय वाटते, तुमचीसुद्धा प्रतिक्रिया, तुमचंसुद्धा मत मला अपेक्षित आहे. आज आणि आता इथं थांबतो. पुन्हा या अनुषंगानं काही समजलं सुचलं तर मी आपल्याशी बोलेल. तोपर्यंत नमस्कार.